उमदी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी माननीय मलकारी बाबर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक मलकारी बाबर युवा मंच उमदी, समस्त उमदी ग्रामस्थ, ग्रामपंचायत उमदी, तालुका जत. बातमी जतमधून. उमदी तालुका जत येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी माननीय मलकारी बाबर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी सरपंच दुंडाप्पा तेली होते. मावळचे उपसरपंच फेरोजबाई मुल्ला यांनी राजीनामा दिल्यामुळे उपसरपंचपद रिक्त होते. एकच अर्ज असल्याने मलकारी बाबर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीवेळी उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली, माजी उपसरपंच अशोक मासाळ, ग्रामपंचायत सदस्य रवी लोणी, संजय इरकर, राहुल संगपाळ, ग्राम विकास अधिकारी एस एस कोरे व सर्व सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष बंडू पवार, युवा नेते निंगू अण्णा काकणकी, श्रीशैल कोळगेरी, विजू स्वामी, नागू जालगेरी, विष्णू शिंदे, प्रवीण पुराणिकसह मान्यवर उपस्थित होते. निवडीनंतर उपसरपंच मलकारी बाबर यांचा सत्कारही करण्यात आला. युवा नेते संजय अण्णा तेली यांनीही उपसरपंच माननीय मलकारी बाबर यांचा उमदी ग्रामपंचायतीच्या ठिकाणी सत्कार केला. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्यांनी सांगितले, आम्ही सगळे सदस्य नवीन असल्याने उपसरपंच पदाची जबाबदारी मलकारी बाबर यांच्यावर द्यावी असं सर्व सदस्यांनी एकमुखी सांगितल्याने उपसरपंच पदासाठी मलकारी बाबर यांचा एकमेव अर्ज आला. उपसरपंच म्हणून मलकारी बाबर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. यावेळी बोलताना मलकारी बाबर म्हणाले, उमदीकरांनी आमच्यावर टाकलेला विश्वास आम्ही सार्थक ठरवू आणि निवडणुकीच्या काळामध्ये मतदारांना दिलेले शब्द या पाच वर्षामध्ये पूर्ण करू, अशा प्रकारची ग्वाही उपसरपंच माननीय मलकारी बाबर यांनी यावेळी बोलताना दिली. उमदी सर्वाधिक सुंदर आणि चांगले विकास झालेले शहर करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील, असंही त्यांनी बोलताना सांगितले.